शेतकरी मित्रांनो नमस्ते. खरं तर हा जो प्लॉट आहे यामध्ये आपण पहिलं मागच्या उन्हाळ्यामध्ये भेंडी घेतली होती आणि उन्हाळ्यानंतर पावसाळ्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये नुसतं रोटावेटरनं रोटर मारून सऱ्या सोडल्या आणि सऱ्या सोडून याच्यामध्ये काकडी घेतली आणि ह्याच काकडीच्या मांडवावरती आपण काकडी संपत आल्यानंतर म्हणजे भेंडीचे आपले 25 ते 30 हजार रुपये झाले. हे क्षेत्र काय फार मोठं नाही, 2.5 गुंठ आहे आणि ह्या 2.5 गुंठ्यामध्ये पहिली 25 एक हजाराची भेंडी झाली, 15 हजाराची काकडी झाली आणि त्यानंतर आपण चनुला पावटा हा वाण आपण देशी वाण आपण यामध्ये लावलेला आहे. आणि याला खर्च म्हटला तर पहिलं आपण बियाणं लावलं आणि त्याच्यानंतर आता जरा क्लायमेट चेंज झालं आहे म्हणून मागल्या 2-3 दिवसापूर्वी एक कीटकनाशकची एक फवारणी घेतली. पण ती फवारणी घेत असताना औषधामध्ये प्रकार 4 आहेत शेतकरी मित्रांनो. लाल सिम्बॉल, त्याच्यानंतर निळा सिम्बॉल, त्याच्यानंतर पिवळा सिम्बॉल आणि त्याच्यानंतर येतो तो हिरवा सिम्बॉल. तर आपण यामध्ये हिरवा सिम्बॉल किंवा पिवळ्या सिम्बॉलची औषधं आपण ह्यामध्ये वापरतो, ज्याचा आपल्या शरीराला साईड इफेक्ट होत नाही आणि आपल्या शेतातली जी भाजी आहे हिची चव सकट चांगली राहते. त्याचबरोबर याच्यामध्ये अशोक ॲग्रोचे करंजी, लिंबोळी, मासळी हे वापरल्यामुळं उत्पादनात चांगला आपल्याला रिझल्ट मिळतो. खरं तर अशोक ॲग्रोच्या त्या उत्पादनाला म्हणजे करंजी लिंबोळीला किती मार्क द्यावे तेवढी कमीच आहेत शेतकरी मित्रांनो. का तर बाजारामध्ये पेंडीच्या नावाखाली भुसा मिळतो आणि याच्यामुळं शेतीचा फार मोठं नुकसान होतं. पण त्यांची स्वतःची फॅक्टरी असल्यामुळे ओरिजिनल लिंबोळी दळली जाते, करंजी दळली जाते आणि त्याच्यातून त्याची पेंटची निर्मिती केली जाते आणि मासळी सकट खूप छान असल्यामुळं त्याचा रिझल्ट म्हणजे फ्लावरिंग बघा, पाला कमी आणि फुलकळी जादा आहे. तर ह्याच्यामुळं आपला फायदा चांगला होतो शेतकरी मित्रांनो. आणि हा फायदा व्हायचा असेल तर असे चांगले प्रोडक्ट वापरले पाहिजेत. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये जादा फ्लावरिंग निघायसाठी कॅल्शियम बोरॉनचा वापर केलेला होता आणि त्यामुळे अतिशय सुंदर, चवीला इतका भारी की मी नेहमी रेग्युलर जेवत असताना 1-1.5 चपाती खातो किंवा 3 कोर एक भाकरी खातो. पण पावटा चालू झाल्यापासून 2-2.5 भाकरी दांबडून कुस्करून कार्यक्रम चालू आहे. इतका चवीला छान आहे. आपल्यालाही लागल्यानंतर हवा असेल तर माझ्याशी संपर्क साधा. आणि खूप निरोगी प्लॉट आहे, आळी नाही आहे कुठली, निवडक शेंगा आपल्याला भेटतील. आणि याचं बियाणं पण आपण डेव्हलप करणार आहे. आपल्याला बियाणं जरी हवे असेल या चॅनलच्या माध्यमातून तर आपल्याला ऑर्डरप्रमाणे बियाणं पण, कारण पलीकडं जे ऊस आहे त्या ऊसाच्या बाजूला ऊसावरती शेंगा गेलेल्या आहेत, त्या आपण शेंगा तोडणार नाही आहे. त्यातलं निवडक बियाणं आपण ठेवणार आहे आणि सुरुवातीचंच बियाणं ठेवायचं असतं. बरेचसे शेतकरी काय करतात शेतकरी मित्रांनो, की संपत आल्यानंतर प्लॉटमधलं बियाणं ठेवतात वाळलेल्या शेंगा, तर तसं करायचं नाही आहे. स्पेशल बियासाठी अचूक बिया, चांगल्या बिया, ताकदीच्या बिया त्या ठेवाव्या लागतात, तेव्हा त्या पुढं उत्पादन चांगलं देतात. मग असं दर्जेदार बियाणं सकट आपल्याला आमच्याशी संपर्क केल्यानंतर पुढच्या सीझनसाठी आणि हे बियाणं राखत घालून ठेवावं लागतं हवा बंद करून, मग असं दर्जेदार बियाणं आपल्याला उपलब्ध होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा आणि तुम्ही करणार याची खात्री आहे. धन्यवाद.